धुळे एलसीबी ने ट्रॅक्टर रोटावेटर चोरीची उकल करताना जेरबंद करण्यात या दोघा चोरट्यांकडून चोरीच्या मुद्देमालासह पिस्तूल आणि जिवंत कारतूस देखील के हस्तगत केले आहे साक्री तालुक्यातील मलानसण येथे शेतातून रोटावेटर अज्ञात चोरट्यांनी चोरून नेले याबाबतचा गुन्हा साक्री पोलीस स्टेशन येथे दाखल झाला होता सदर गुन्ह्याचा तपास साक्री पोलीस आणि धुळे स्थानिक गुन्हे शाखा यांच्याकडून समांतर सुरू असताना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना गोपनीय माहिती मिळाली त्यानुसार साक्री तालुक्यातील पेरेजपूर शिवारातील पेरेजपूर नाल्याजवळून सुरेश उर्फ सूर्या रमेश गावित आणि प्रभू होड्या गावित या दोघांना ताब्यात घेण्यात आले त्यांना पोलिसांनी खाक्या दाखवताच त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली सदर गुन्ह्यातील चोरी केलेले शेतीचे अवजार पोलिसांना काढून दिले शिवाय त्यांच्याकडे असलेली तीस हजार रुपये लाखाचे रोटावेटर दोन लाख रुपयांची बुलेट वीस हजार रुपयांची दुचाकी असा एकूण आठ लाख अकरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात पोलिसांना यश आल्याची माहिती पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी दिली आहे सोळा जानेवारी रोजी पहाटे पाच वाजता एक मल्लाजन साक्री तालुक्यातल्या गावातनं ट्रॅक्टर आणि रोटावेटर ही शेती अवजारं चोरी झाल्याची तक्रार दाखल झालेली होती त्या अनुषंगाने पिंपळनेर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक खलाने त्यांची टीम तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे अमित माळी आणि स्थानिक गुन्हे शाखेची टीम अशी आरोपी यांच्या तपासावर होती गोपनीय माहिती मिळाल्याप्रमाणे सुरेश उर्फ सूर्या रमेश गावित राहणार सावरट पोस्ट काळोदा नवापूर व त्याचा साथीदार प्रभू घोड्या गावित उची शेवडी राहणार नवापूर या दोघांना संशयावरनं ताब्यात घेतले विचारपूस केली असता त्यांनी सदर मुद्देमाल चोरी केल्याची कबुली दिली त्यांचे झडती घेतले असता त्यांच्याकडे एक पिस्टल व एक जिवंत राऊंड असे मिळून आलेले सदर गुन्हेगारांकडे अजूनही मुद्देमाल मिळण्याची शक्यता आहे तसा समांतर तपास सुरू आहे आरोपींवर यापूर्वीसुद्धा साक्री निजामपूर पिंपळनेर नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील जायखेडा नंदुरबार जिल्ह्यातील विसरवाडी या ठिकाणी शेती अवजारं ट्रॅक्टर चोरीचे गुन्हे दाखल आहेत त्या अनुषंगाने सुद्धा तपास सुरू आहे एम डी टी व्ही न्यूजसाठी धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे